चला आवरलं का?
भांडीवाली भांडी या भांडी.
नारळ नाही.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Guys, आता कसं सीन आहे, आता चाललोय bagheera ला फिरवायला आणि वातावरण बघू शकता आज पूर्णपणे पावसाळ्याचं झालेलं आहे आज. आणि काल रात्री थोडासा पडला पण <clears throat> एकदम बारीक, एकदम बारीक. तर चला आता जवळजवळ तुम्ही अंदाज लावू शकता किती वाजले
नाही.
हे तुम्ही सांगू शकणार नाही,
नाही.
मी सांगतो. 7:45 वाजलेत आत्ता या सध्याला. घरी गेल्यावर टायमिंग दाखवतो आणि मग तुम्हाला कळेल की किती आभाळ आले. खतरनाक, दिवसेंदिवस वेगळंच वातावरण होते. चला ह्याला फिरवतो. तर आज सूर्य पण दिसत नाही. आता काल परवा सूर्य पण दिसत होता सर्कल, आज तर सूर्य पण नाही दिसत. 8 वाजत आले जवळजवळ. तर ही अवस्था आहे आजची. बघा गेला आहे तिकडं, त्याला आणतो परत आणि चला घरी गेल्यावर दाखवतो सीन. चलो बघा बातम्याचे शौकीन. चला नाश्ता करू. आज आहे स्पेशल इडली चटणी, स्पेशल खोबऱ्या चटणी आणि सांबर.
तुला काय पाहिजे, सांबार का चटणी?
थोडी चटणी दे बस.
इडली.
इडली, इडली नव, इडली.
इटली इडली.
सुरू झालं बाप्पांनी.
इडली म्हणलं मग.
चला साहेब बसलेले आहेत आणि 11 वाजून गेलेले आहे आणि आत्ता थोडासा एक पाऊस पडून गेलेला आहे, बघू शकता. एक रापाटी, हलकीशी हलकीशी रापाटी येऊन पडून पण गेला. <laughs> कसला पाऊस आहे बैल. चला आता थोड्या वेळ जेवू आणि बघायलाही घालू आता जेवायला. हो भुका लागली लागलं, चला आता जेवायला घालू आणि मग भेटतो तुम्हाला.
खाई मिळते म्हणून नसतं मिळालं मग खाल्लं नसतं का?
नाही म्हटलं नाही म्हटलं.
काय दंगा लागला?
हा नसतं मिळालं मग मग पडून देत नाही, हिरवा असोय मग कुठला
दंगा काय चालू आहे?
त्याला वातावरण म्हणून पाहिजे हो.
पेरू नको.
बी काढून काय मग.
आज आहे सकाळचं सांबार आहे, मेथी भात, चपाती आणि पेरू, दही पेरू.
दही, चटणी खोबऱ्याची.
सुरू करू.
मॅडम अजून झोपलेल्याच आहेत. 3 वाजून गेल्या दुपारच्या. हे दुपारचं 3 वाजतात का वाटतात का?
हे बघा.
आज दुपारी 3 वाजले गेलेले आहेत, तरी पण सकाळपासून वातावरण असंच आहे. साहेब तर इथंच पहुडलेले आहेत. हो बघू बघू ए बघू, एकदम गहिऱ्या नींदमध्ये, गहिऱ्या गहिऱ्या. चला जाय जाय, जरा काम आहे साईडवरच. चला पप्पांचं आवरलं नाही? आवरलं नाही? आवरलेलं आहे. चला जाऊ, येतो आम्ही जाऊन. आई अजून झोपेतच आहे. वड जरा. चला चहा पिऊ आणि परत फ्रेश होऊ.
उगाच सकाळ, आज संध्याकाळ खाल्लं, सकाळ खाल्लं.
चला सोड सोड, हा त्यांच्यापाशी जाऊन धरते.
टाक
सोड,
दे इकडे इकडे.
टाक.
हे घे.
टाकले खाली, टाक टाकले.
दे
टाक टाक
हे मला अजिबात पटलेलं नाही. मला राग आलेला आहे. तुम्ही
टाक टाकले टाकले. टाक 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 टाक.
तर आता मम्मीला
चल इकडे, चल इकडे.
मोठी.
ये इकडे, ये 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 इथं बस बस इथं, ये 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 ये
टाक.
गराळ लागलं तसं त्याला गराळ ती असते याच्यात.
ये ये इथे ये, ये इकडं ये.
हा.
हा हो. तर आता आलेलो आहे आम्ही बघ्यासाठी आणि आम्ही
बघ्यासाठी अंधार पडल्यावर आले 7 वाजता.
बघो
होय.
तू कशा फोन करतो ते?
आलं. चला जवळजवळ झालेलं आहे काम आणि
कोण चालत नाही म्हणलं किती आली नाही, आली नाही म्हणती.
सारखा फोन करणार.
आज जरा थोडं काम एक्स्ट्रा केलं.
हं?
बघूयात,
डबल लगेच केला होता.
लागला हो माझ्या.
चुकून लागला हो.
म्हणलं की त्याला कट कर, डबल लागला.
ती मारून घेतलं.
चला,
उठताना आणलंय का झारे आणलाय मला आठवण.
ही कुठली स्टाईल आहे तुझी?
ही स्टाईल मेरी.
ते ना.
पप्पा
ही स्टाईल कुठली आहे? जबरदस्त स्टाईल केलेली आहे मम्मीने. शायनिंग शायनिंग मारते आजकाल
मोठी.
मम्मी स्टाईल में.
देखो मेरी स्टाईल,
भांडी ठेवते स्टाईल मारत.
देखो मेरी स्टाईल.
ओके चला जेव.
जेवताय?
मग काय करायचं?
हे काय, हे काय, हे काय बारीक केलं का?
जेवणार आहे तुम्ही?
येस बॉस, चलो.
इटल्याच बारीक केले वाटतं. कधी केलं?
काय सांगताय? बर चला, आवरलं का?
आधी हे करायचं होतं अजून.
भांडीवाली भांडी या भांडी.
नारळ
जुना पुराणा बाटली चप्पल बालडी.
नारळ नाही हा.
ओव्हर ॲक्टर मम्मी आमची.
मग तुम्हाला कधीच म्हणलं होतं.
चला जीव आहे, गरमागरम खाऊ. आज आहे कांद्याची पात आहे.
कांद्याची पात,
कशाचं कालवण आहे?
दोडका.
दोडक्याचं कालवण भात. चला सुरू करू. ओके, तर चला काय व्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक बाय गाईज.